आपण आता नाशिक रोड न्यायालयाच्या समोर आपण इथे उभे आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामधून मला गेल्या अनेक महिन्यांपासून रोज फोन येत आहे, मेसेज येत आहे, बडतर्फ जवान चंदू चव्हाण याचं नक्की काय झालं, त्याच्यावर नक्की काय गुन्हा दाखल आहे, तो गेली 4 महिन्यापासून तिथं नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये बंद आहे. हा चंदू चव्हाण जे महाराष्ट्रावर व्हिडिओ बनवत होता तो का बनवत होता? कारण त्याला बडतर्फ केलं, 11 वर्ष त्याने सैन्यामध्ये सर्व्हिस केली आणि त्यानंतर त्याला बडतर्फ करून टाकलं, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलं आणि मग तो म्हणतो की माझं काय चुकलं, मग मला माझी सैनिकाचा तरी दर्जा द्या, मला बाहेर नोकरी तरी द्या. हे सगळं तो ओरडत होता कारण त्याच्यापुढे प्रश्न होता त्याच्या एका चिमुकल्या मुलाचा आणि त्याच्या परिवाराचा, यांना जगवायचं कसं, शिकवायचं कसं आणि सन्मानाने जगात फिरायचं कसं. त्याने न्याय मागताना चुकला असेल ना. एक सैनिक कसा असतो, तो सोशल मीडियापासून दूर असतो, सैन्यामध्ये एकटा असतो, त्यामुळे त्याला सामाजिक एवढं ज्ञान नसतं की कुठला न्याय कसा मागावा, म्हणून त्याच्या चुका झाल्या असेल आणि त्याच्यावर इथं देवलाली कॅम्प पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्यावेळेस त्याच्या कुटुंबात असं संकट आलं, मी अनेक वकिलांना भेटलो, कोणी 1.5 लाख रुपये 2 लाख रुपये फी द्या, आता त्या कुटुंबाने फी कशी कुठून द्यायची, काय करायचं, आम्ही पण मदत किती करणार. म्हणून मी शेवटी ह्या नाशिक रोडमध्ये माजी न्यायाधीश माननीय प्रकाश ताजनपुरे साहेबांना भेटलो आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांना सांगितलं चंदू चव्हाणची परिस्थिती सांगितलं की आम्हाला 1 रुपया पण नको, आम्ही केस लढणार. म्हणजे पहिल्यांदा मी पाहिलं की मी नेहमी वकील असतील त्यांच्या वकिलीचा ज्ञानाचा उपयोग नेहमी आपण पैशासाठी लढताना पाहिला, परंतु एक न्यायासाठी लढणारी माणसं मला ही भेटली आणि मी एकदम निश्चिंत झालो. मी पूर्ण अभ्यास केला त्या केसचा. चंदू चव्हाणला जाऊन मध्यवर्ती कारागृहात जाऊन भेटले, त्याच्या मुलाखती घेतल्या एक दोनदा आणि त्याच्याकडनं सगळा विषय समजून घेतला आणि आज त्यांनी माननीय न्यायालयासमोर इतकं छान आर्ग्युमेंट केलं, म्हणजे मी स्वतः भारावलो. त्यांची ॲक्च्युली विरोध होता व्हिडिओ बनवायला, पण मी त्यांना सांगितलं नाही, जे मी पाहिलं, जे मी एक वक्ता आहे, महाराष्ट्रभर मी जे प्रबोधन करतोय, तर मला त्यातून त्यांच्या बोलण्याची जी पद्धत असेल, तो अभ्यास असेल, त्यांनी जी मांडणी केली की मी नेहमी सांगत असतो की कोणतंही क्षेत्र असू द्या, आपण वक्ता असलं पाहिजे की आपला मुद्दा आपण आपल्या त्या वकील असेल तर जज साहेबांना, कुठे आपण व्यापारी असेल तर आपल्या ग्राहकांना, डॉक्टर असेल तर आपल्या पेशंटला आपल्याला विश्वास देता आला पाहिजे की मी बोलतोय तेच खरं आहे आणि बाकी खोटं आहे. ते मी त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास पाहिला, बोलणं पाहिलं, इतकं छान. साहेब तुम्ही आहे ना, नक्कीच मी या माध्यमातून सांगेल की एक भविष्यामधला माझ्या नाशिक जिल्ह्याला मिळालेला एक अभ्यासू आणि एक चांगला वकील आहे असं मी समजेल.
धन्यवाद सर.
आज तुम्ही ज्या पद्धतीने बोललात, आज नक्की त्या केसमध्ये तुम्ही आता खूप अभ्यास केला आणि आर्ग्युमेंट पण केलं आणि मला पण खात्री आहे की नक्कीच न्यायदेवता एक चंदू चव्हाणला याच्यामध्ये जामीन देऊन आणि त्याला मुक्त करेल. तर तुम्ही काय सांगाल आता ह्या केस संदर्भात आणि याबद्दल?
नक्कीच याच्यातले जे फिर्यादी होते, या फिर्यादीनी त्यांच्या फिर्यादमध्ये देतानाच सांगितलेलं होतं की मला माझ्या वरिष्ठांनी एक अशी अमुक अमुक पूर्ण कंटेंट असलेली एक फिर्याद दिली आणि ती फिर्याद मला इथे द्यायला लावली.
हां, बरोबर
म्हणजे कायद्यानुसार आपल्याला जर फिर्यादी आहे, हा फिर्यादी कधीही थेटपणे त्या केसशी रिलेटेड कधीही नव्हता.
बरोबर,
फक्त वरिष्ठांनी जे काही दिलेलं आहे त्यांनी पोस्टमनची भूमिका केलेली होती.
हां,
आता वरिष्ठांना चंदू चव्हाणच्या विरोधात हे देण्याची वेळ का आली?
चंदू चव्हाणनी जे काही त्याच्या एंटायर व्हिडिओजमधून जे मुद्दे मांडलेले आहेत आणि पोलिसांनी जे सेक्शन्स त्याच्या विरोधात लावलेले आहेत, ते सेक्शन जर आपण बघितले तर हा गुन्हा कुठे अट्रॅक्ट होत नाहीये. त्याच्या व्हिडिओमधून तो कोणासाठी न्याय मागतोय, तो काय म्हणतोय की बाबांनो, जे एक्स सर्व्हिसमन आहेत किंवा ज्यांना तुम्ही सैन्यामधून बडतर्फ केलेलं आहे त्यांना एक्स सर्व्हिसमनचा दर्जा द्या, ॲटलिस्ट त्या लोकांना पुढच्या रोजगाराच्या संधी द्या. कारण एखादा व्यक्ती 8 ते 10 वर्ष किंवा 12 वर्ष त्याच्या आयुष्यातला एक सबस्टॅन्शियल काळ हा देशासाठी देतो आणि तुम्ही त्याला बडतर्फ करून टाकल्यानंतर तो थेट रस्त्यावरती येतो, मग त्याच्या फ्युचरचं काय?
बरोबर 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 बरोबर
मग का म्हणून युवकांनी सैन्यामध्ये यावं, हा प्रश्न त्यांनी विचारलेला होता.
बरोबर.
आणि थोडक्यात त्यांनी जे यूट्यूब व्हिडिओ केलेले आहे ह्या त्यांनी व्यथा मांडलेला आहे की हा जो माणूस आहे चंदू चव्हाण, याच्यासोबत इतर अनेक बाकीचे जवान जे त्याच्या व्हिडिओमध्ये दिसतात यांना व्यवस्थेने लाथाळलेलं आहे.
हां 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 बरोबर
मग न्याय मागायचा कुठे, मग जनतेपर्यंत आपल्या व्यथा पोचवायच्या कशा, आणि त्याच्यासाठी समाज माध्यमांचा त्यांनी वापर केला तर तो गुन्हा ठरू शकतो का, हेच आपल्याला सुरुवातीला बघावं लागेल.
बरोबर.
जे काही आकसबुद्धीने त्याच्या ऑफिसर्सने जे काही आणि पोलीस यंत्रणेने कुठल्याही पद्धतीचा प्राथमिक तपास न करता की चंदू चव्हाणने खरंच अशा गोष्टी ज्या फिर्यादी सांगतो तशा केलेल्या आहेत का, कुठल्याही प्रकारचा प्राथमिक तपास न करता, खरं तर BNS नुसार त्यांना अधिकार आहेत की खरं तर हा गुन्हा ह्या पद्धतीने झालेला आहे की नाही, प्राथमिक एक तपास करून मग त्या अहवालानुसार तुम्ही द्यायला हवं.
बरोबर बरोबर.
थेटपणे गुन्हा दाखल करून घेतला जातो. बरं, दाखल करून घेतला, त्या फिर्यादींनी जे सांगितलंय त्या सगळ्या गोष्टी आणल्या, रेकॉर्डवरती आणल्या, त्या दृष्टीने तपास केल्यानंतर चंदूने किंवा इतर त्याच्या जे सहकारी आहेत यांनी खरंच जर गुन्हा केला असता तर पोलिसांना तसे मटेरियल सापडले असते, परंतु चार्जशीटमध्ये तशा पद्धतीचं इन्क्रिमिनेटिंग मटेरियल हे काहीच सापडलेलं नाही.
काही सापडलं, काही सापडलं.
म्हणजे वाचल्यानंतर आपल्याला दिसतं आणि आपण मेहरबान न्यायालयाला ह्याच गोष्टी सांगितल्या. आणि आता बघूयात, हा विषय जो आहे हा सबज्युडाईस आहे आणि मला खात्री आहे की त्याला नक्की न्याय मिळेल.
बरोबर. नक्कीच न्याय मिळेल. आणि या माध्यमातून मी अजून माझ्या सर्व जे काही महाराष्ट्रातून सोशल जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, मला जे महाराष्ट्रभरातून जे फोन करत होते त्यांना सगळ्यांना चंदूची काळजी होती. परंतु बघा, ह्या देशामध्ये जरी कुठे न्याय मागितला म्हणून तोंड दाबण्यासाठी कुठे अन्याय होत असेल, परंतु जर अन्याय होत असेल तर त्या न्यायासाठी कुठलाही एक स्वतःचा काही स्वार्थ न बघता, काही न करता स्वतःची बुद्धी कौशल्य पणाला लावून न्याय मिळवून देणारे, न्यायासाठी लढणारे वकील पण आपल्या देशामध्ये आहे. याचा मला पूर्ण म्हणजे अभिमान वाटला, आनंद वाटला. आणि मी या सगळ्यांना आता या माध्यमातून एक विनंती करेन की मी यांच्या घरी पण एकदा जाणार आहे, कारण आज चंदू चव्हाणची पत्नी 2 वर्षाचा बाळाला घेऊन आणि 2 महिन्याचं बाळ पण आहे, म्हणजे 2 मुलं आणि ती एकटी. बघा तुम्ही बघता यांची अवस्था, एक शेतकरी आहे आणि ह्या देशामध्ये शेतकऱ्याची अवस्था सरकारने पूर्ण वाईट केलेली आहे. 1500 रुपयाचा किराणासुद्धा महिन्याला भरायची त्याची ऐपत नाही राहिली. कुठलंही पीक लावलं त्याला हमी भाव मिळत नाही, काही मिळत नाही. प्रत्येक तुम्ही कोणताही व्यवसाय करा त्याच्यामध्ये त्याला ठराविक सांगता येतं की मी 1 लाख रुपये कमवेल का 10 लाख रुपये कमवेल, परंतु शेतकरी सांगू शकत नाही. आणि शेतकऱ्यासारखा नफा कुठे नाही. एक दाणा जमिनीत पेरला का 100 दाणे येतात. अरे एका उत्पादनापासून 100 उत्पादनं तयार करणारा माणूस तो अडचणीत कसा, त्याचा पिकाला का भाव मिळत नाही? ही सगळी भयान परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही त्यांची आर्थिक परिस्थिती तुम्ही समजू शकता. एकदा मी नक्की तुमच्या घरी येऊन भेट देऊन परत एक आव्हान करू जनतेला, तुम्हाला काही मदत आपण त्या माध्यमातून मिळवून देऊ. आणि दादा तुमचे खूप खूप धन्यवाद. आज तुमच्या रूपाने मला एक अभिमान वाटला. म्हणून मी तुमचा विरोध असतानाही मी हा व्हिडिओ बनवला. याचं कारणच असं आहे की जे मी पाहिलं माझ्या डोळ्यांनी, तुम्ही जो अभ्यास केला, तुम्ही माझ्याशी जे फोनवर संवाद साधत होते आणि आज मी तुम्हाला न्यायालयासमोर न्यायाधीश साहेबांना जे मांडणी करताना मी तुमच्यातला जो आत्मविश्वास, तुमच्यातला जे एक वक्ता, तुमच्यातला एक अभ्यासू वकील मी पाहिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नक्कीच तुम्ही असंच गोरगरीब कोणावरही अन्याय होत्या दादा, नक्कीच त्यांच्या न्यायासाठी पुढे या.
नक्की सर, नक्की आपल्या माध्यमातून मला त्याची खरंच एक समाजाची सेवा करायला मिळते, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.